इथे एक लाईट लावायला होती, मी उजेड आला असतं नाही.
आता आम्ही निघालो आता ओटभरणीला.
ते तुझ्या आत्याच्या पोरीच्या वटभरणी.
हा, मम्मी बघा कशी तयार झाली, मस्त दिसते ना मम्मी?
मी नाही चांगली सगळी गरमीने कंटाळा आलाय.
काय नाही, मस्त दिसते मस्त. आता तिसरी आजी होणार आहे ती.
हम्म.
ही बघा, ही टाइमपास आडी आहे जाम, खूप टाइमपास आहे.
मावशी होणार आहे ही पण, मावशी होणार आहे ही, मावशी होणार आहे ती, मावशी होणार.
हा, मी सगळ्यात लास्ट नंबर मावशी.
हो, दरवाजा बंद कर.
चला तर जाऊया आपण.
ए, ब- हा?
सांगितलं सांगितलं ना.
आम्हाला एवढं रोज चालावं लागतं बस पकडायसाठी, डेअरीवर जावं लागतं. रोडचं काम चालू आहे ना म्हणून. रिक्षात बसलो, एवढं गरम झालंय ना, बापरे बापरे. आणि तिथं लेट झालाय आम्हाला अर्धा आधीच.
तीनचा मुहूर्त होता.
तीनचा मुहूर्त होता आणि आता वाजले चार.
मेकअप पण उतरला आमचा.
भरत तिकडेच आहे ना?
लाईट लावली.
हा हा कुणाला? ए पिशवी या, पिशवी घे बाबा, आपण चालत नाही. इकडे इकडे लवकर ये.
देवताई, देवताई,
मी काय वरती येते.
आत्याचं कॅप्चर.
आत्याचं कॅप्चर फक्त आत्याचं.
लाईट चालू आहे.
जरा उजेड होते.
सगळे कसे बसलेत बाहेर, खूप गरम होतं इथे. तो
आई ए बाबा आता पेढा उचलणार आहेत. बघ्या पेढा की बर्फी. हे चांगला फोटोशूट करत आहे.
आला फोटो.
कोणाकडे दुसरा फोन आहे अजून चांगला?
आगे आगे.
ए थांब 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 थांब.
व्हिडिओ काढ.
स्पीकरवर काय ठेवलंय की काय?
पेढा पेढा.
इकडे बघा फोटोकडे.
बघा बाबू, हॅपी बर्थडे बोलशील नाही तर.
कॉंग्रॅच्युलेशन तरी बोलायचं. सगळी शांत आहे.
आठ दिवसांनी येशील ना?